झरिपाडा हा आदिवासी जीवनावर आधारित पाठ आहे. पाड्यावरील आदिवासी वस्तीतला परिसर, वनस्पतीसृष्टी, प्राणीजीवन, खाद्यसंस्कृती, लोकजीवन, लोकपरंपरा आणि लोककला यांची ओळख आपण या पाठात करून घेणार आहोत. चला तर मग जाऊया झरीपाड्यात. पहाटे पहाटे कोंबडा आरवतो, झरीपाडा जागा होतो. हिरव्यागार डोंगराआडून सूर्य उगवतो. सूर्योदयाबरोबर डोंगर तांबूस किरणात न्हावून निघतो. सकाळ होता सर्वजण आपापल्या कामाला लागतात. लोक विहिरीवरून पाणी भरतात. शेतकरी गाडीला बैल जुंपून शेतावर निघतात. बैलांच्या गळ्यातील घुंगरांचा मंजूळ आवाज सर्वत्र ऐकू जातो. मुले मुली आंबील पिऊन सायकलवरून शाळेला जातात. पाड्याजवळून झरा वाहतो म्हणून त्याचे नाव झरीपाडा पडले आहे. झरा डोंगरात उगम पावतो. तो मोठ्या ओढ्याला मिळतो. मोठा ओढा गावाजवळच्या नदीला जाऊन मिळतो. डोंगर उतारावर खाचरात भात शेती होते. तसेच नाचणीचे पीक घेतले जाते. पाड्यावरील घरे छोटी छोटी आहेत. घराचे छप्पर गवताच्या पेंढ्यांनी किंवा झावळ्यांनी शाकारतात. घरातील जमीन, अंगण शेणाने सारवतात. भिंतींवर सुंदर सुंदर चित्रे काढलेली असतात. ती वारली चित्रकलेतील असतात. घरे आत बाहेर स्वच्छ असतात. घरातील भांडी कुंडी स्वच्छ असतात. परिसरात कोठेही कचरा नसतो. आजूबाजूला जनावरांसाठी गोठा असतो. कोंबड्यांसाठी खुराडे असते. घरोघरी कुत्रा पाळला जातो.
घराच्या अवतीभोवती खजुरी, साग, कडुलिंब, आंबा, बोर, चिंच यांसारखी झाडे असतात. लोक आनंदाने फळे खातात. त्यांच्या जेवणात नाचणीची भाकरी, सुकी मासळी आणि पेज असते. अवतीभोवतीच्या परिसरातील करटोली, शेवळी, ससेकान यांसारख्या रानभाज्या ते आवडीने खातात. कंद उकडून खातात. घरातील भिंतीला तारपा वाद्य टांगलेले असते. रात्रीच्या चांदण्यात तारपा वाजू लागला की मुले मुली नाच करतात. नृत्य पाहण्यासाठी वाडगो आणि वाडगिणी हजर असतात. घरातील मोठ्या पुरुषाला वाडगो तर महिलेला वाडगीण म्हणतात. पाड्यावरील सर्वजण त्यांची आज्ञा पाळतात. मुलांनो, आता आपल्याला वर्ग कार्य करायचं आहे. पाठ मोठ्याने वाचायचा आहे आणि झरीपाड्यातील जीवन अनुभवायचे आहे. मुलांनो, याचबरोबर अजून काही वर्गकार्य आपल्याला करायचं आहे आणि ते आपण आता पाहणार आहोत. पाठ वाच आणि लिही असं हे वर्गकार्य. पाड्याचे नाव म्हणजे येथे या गावाचे नाव लिहायचे आहे आणि चित्रकलेचे नाव, या झरीपाड्यातील लोकांची चित्रकला की जे ते भिंतीवर सुंदररित्या काढत असत त्याचे नाव लिहायचे. त्याचबरोबर वाद्यांचं नाव लिहायचे आहे. भिंतीवर टांगलेले ते वाद्य, घरातील मोठा पुरुष आणि घरातील मोठी महिला, वाद्याचं नाव तारपा. हे वाद्य त्यांच्या भिंतीवर प्रत्येक घरात भिंतीवर टांगलेलं असायचं. घरातील मोठा पुरुष म्हणजे वाडगो आणि घरातील म मोठी महिला म्हणजे वाडगीण. हे वहीत लिहायचं आहे बाळांनो. त्याचबरोबर अजून एक प्रकल्प आपल्याला करायचा आहे आणि तो म्हणजे घराच्या परिसरातील झाडे व त्या झाडांचे उपयोग यांची माहिती मिळवायची आहे आणि ती वर्गात सांगायची आहे. जशी झरीपाड्यातील घरांच्या आसपास झाडं होती तशी तुमच्या घराच्या आसपास असणाऱ्या झाडांची नावं आणि त्यांचे उपयोग हे सांगायचे आहेत.